ठेवलेला निधी अशा दोन्ही याच्यामध्ये बऱ्याच ग्रामपंचायतीने खर्च केलाय, त्याचा अहवाल आपल्याकडे आलेला आहे. अजून जर काही ग्रामपंचायती बाकी असतील तर आम्ही त्यांना तशा सूचना देऊन तो खर्च करायला लावू.
खर्च पहा. आणि विशेष म्हणजे मी पोलीस प्रशासनास खरंच मी आपलं आपल्यास एक काही मागल्या काही आंदोलनामध्ये घेऊन जातो. कृपया जिल्हा परिषदेचे कर्मचारी इथे आलेले आहेत. आपल्या याच्या आधी झालेले जेवढे काही आंदोलन होते त्या आंदोलनामध्ये यांनी जे जे काही लेखी पत्रकं दिली, कृपया ते लेखी पत्रकं सर आपण त्या त्या आंदोलनाच्या तारखानुसार सर्वांपुढे वाचून दाखवा. तुम्ही काय काय असे लेखी पत्रक दिले होते. दोन हजार चौदाला ज्यावेळेस आंदोलन केलं त्यावेळेस जसं आंदोलन उपोषण किंवा आंदोलन झालं की त्यावेळेस लेखी आश्वासन बैठक ठेवून एका महिन्यामध्ये खर्च करू, मी आता नवीन आलो, चार्ज आताच घेतला, पाठीमागे काय झालं ते माहित नाही. अहो साहेब तुम्ही चार्ज घेतला, खुर्ची का चार्ज एवढे ते बिनचार्ज झाली का खुर्ची? शासनाचे जेवढे काही निर्णय आहेत ते मला सांगा, शासनाचे निर्णय अधिकाऱ्यासोबत बदलतात का? मग मला सांगा दोन हजार चौदा ज्यावेळेस आम्ही आंदोलन केलं होतं दोन हजार दहा पासूनचा निधी खर्च करायचा तर दोन हजार सोळा मध्ये फक्त एकदा झाला, तो त्याच्यानंतरचा जो आहे आजपर्यंत दिव्यांगाचा राखीव निधी खर्च का नाही झाला, का नाही झाला? मला एक सांगा, आपल्याकडे दोन हजार दहा ते दोन हजार वीस माझ्या तळागाळातल्या दिव्यांगाने कळू द्या, नांदेड वासियांना कळू द्या, पोलीस प्रशासनाला कळू द्या, माझ्या दिव्यांग बांधव भगिनींनो, आमदाराला स्थानिक क्षेत्र विकास निधीला दोन कोटी आधी यायचे, आता ते तीन कोटी केले. बघा, खासदाराला स्थानिक क्षेत्र विकास निधीमध्ये पाच कोटी दिले, पण साहेब त्या आमदार आणि खासदारापेक्षा जरी मोठा कोणता निधी हक्काचा असेल तर माझ्या दिव्यांगाचा आहे. तुम्ही आमदार खासदारापेक्षा मोठे आहात की नाही? सगळ्यात जास्त मोठा निधी आहे की नाही? आणि साहेब तुमच्याकडेच नाही, मित्र आमदार निधीमध्ये सुद्धा दहा लक्ष रुपये खर्चाचे आहेत ना, खासदार निधीमध्ये पंचवीस लक्ष रुपये आहेत ना. मग मला सांगा, शासन निर्णय आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेकडला जो निधी आहे हा खर्च करणं, आणि त्याच्यानंतरचा दोन हजार तेराचा जो जी आर आहे चौदाचा, त्याच्यामध्ये ग्रामपंचायत स्तरावर दिव्यांगाच्या जन्ममृत्यूची नोंद होणं गरजेचं आहे. आपण तुम्ही सांगता ॲपच्या माध्यमातून झालं साहेब, ते दिशाभूल झाली, ते तुम्ही ते काढूच नका. आणि ते तुमच्या ॲपचा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. त्याचं उद्घाटन कोणी करू द्या हो, त्याच्या उद्घाटनाचा त्या उद्घाटनाचा सुद्धा जाहीर निषेध करतो. का अहो तुम्ही उद्घाटन करून सहा सहा सात सात महिने होते आणि एकाही दिव्यांगाला तळागाळाच्या सात महिने तुम्ही कोरोनाच्या याच्यामध्ये बोलून ठेवता. अहो अक्षरशः काय परिस्थिती तुम्हाला सांगा, ज्यांना चालता येते त्या लोकांना रस्त्यावर येत होते, माझ्या दिव्यांगाने कसे वावरले असतील, सात महिने कसे काढले असतील मला सांगा. आज तुम्ही तोंडाला विंडाला बांधता, सगळे करता, कुठे कोरोना मला दाखवा, कुठल्या पॉझिटिव्ह मला सांगा, आजपर्यंत कुठले व्हॅक्सिन नाही आली, कुठलं कुठलं काही लस नाही आली, कसे लोक चांगले होऊन रिकव्हरी होतात? का तुम्ही दबाव आणता आमच्या दिव्यांगाच्या बाबतीतच? का मला तसा नोटिसा देता?
का देता मला ते सांगा. एवढा मोठा गंभीर आजार असता का अठराशे सत्त्याण्णव सत्त्याण्णव सारखा एवढं एकदम कडक हे केले माहित आहे? त्या काळामध्ये अठराशे सत्त्याण्णव मध्ये ज्यावेळेस प्लेग आला होता, पुण्याला सगळे कर्मचारी पळून गेलते. आज हे इतिहास आहे, वाटलं तर आता युट्यूबवर टाका. आज त्या पद्धतीची तुम्हीच हे करता. शासनाच्या योजनेची अंमलबजावणी मला सांगा, केंद्र शासनाकडून आलेला निधी आहे, राज्य शासनाकडून आलेला निधी आहे, याच्यामध्ये जे काही विकास काम होते, जे काही घर डोअर टू डोअर दिव्यांग असेल यांना सर्वांना राशन किट द्या म्हणून सांगितलं. मला सांगा, एका तरी माझ्या दिव्यांगाच्या घरपोच राशन किट दिली का आपल्या जिल्हा परिषदेला?
आम्ही जे यांना मागायला आलो त्यांना वाटलं की आम्ही भीक मागायला आलो. आम्हाला भीक नको, आमचा हक्क आम्हाला पाहिजे. आज जे आमचा दिव्यांग बांधव जे परत उठून आलेले आहे तर यांना वाटलं की भीक मागायला आले, पण भीक नाही, आम्हाला आमचा हक्क पाहिजे आणि आम्ही हक्क घेतल्याशिवाय इथून जाणार नाही. आमचा हक्क आम्हाला द्या. साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. Dakore सर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. हे यांनी यांनी जे बोलायचं आम्हाला तर त्यांनी की नाही एकूण एका लोटायले तर हे साहेब म्हणतात त्या साहेबाला, त्या साहेबाला, ह्या साहेबाला. आणि आम्ही ग्रामपंचायत मध्ये जा, त्यांनी म्हणतात आमच्याकडे अजून तुमची नोटीस आलेलीच नाही, तुमची आम्हाला काही माहितीच माहित नाही. आणि ह्यांनी म्हणतात की ह्याला दिलं त्या ग्रामसेवकला चांगलं, ह्याला चांगलं, त्याला चांगलं, पण आम्हाला काहीच नाही मिळालं. हे आपल्याला
गंभीर यांनी जे ताई ताईंचा काही वैयक्तिक
नाही नाही मला काय म्हणायचं
चार चार महिने आम्हाला जे अनुदान आहे ते अनुदान मिळत नाही. आणि याच्यामध्ये ह्या कोणाला शेती नाही, कोणाला घर नाही, कोणी रस्त्यावर आहेत आणि कोणाला बाप भाऊ सुद्धा ते दूर कर दूर जातात आमच्यापासून. तर आम्ही राहायचं कसं, लेकरांना चालवायचं कसं? आम्ही कुठे आमचा हक्क मागायला जायचं? यांना वाटतं की यांनी भीक मागायला आले, पण भीक नाही, आम्ही हक्क घ्यायला आलोत आम्ही. आज आले तिथपर्यंत सगळे जण, माझे बंधुभाऊ आले तिथं सगळे, पण त्यांनी कोणी पडायले कोणी उठायले, तरी पण यांच्या हक्कासाठी यांनी पायरी पोहोचायला बघायचं आणि पायरी घेतल्याशिवाय आम्ही जाणारच नाही. ज्या ठिकाणी जायचं त्या ठिकाणी बरोबर जाणारच आहे तुम्ही.
तुमची पगार एक दिवस चुकली तर तुम्ही शांत राहत नाही, लेखणी बंद आंदोलन करता. आम्ही चार महिने शांत कशासाठी बसायचं? अहो समाज कल्याण अधिकारी एकच टिकत नाही इथं. आता सर जे आहेत ना, त्यांचे ऑपरेशन झालं म्हणून गेले, त्यांना दहा वेळेस फोन केला आम्ही.
सर, आपण आलात त्याच्याबद्दल मी आपला आभारी आहे. पण मी आपल्याला सांगू इच्छितो, कारण आज आम्ही करो या मोडोची अशी अपेक्षा घेऊन आलेलो आहोत. आज आम्हाला तुम्ही जसं पोलीस पाटील त्यांच्यासोबत जेल जेलमध्ये सुद्धा जायला तयार आहे. आम्हाला आता कुठलं आश्वासन नको किंवा हे अधिकारी नाही ते अधिकारी नाही म्हणून तुम्ही उगा आपल्या ह्याच्यावरच हे करू नका. आम्ही जसं आम्ही जेवढं आमच्यामध्ये सहनशीलता आहे, आम्ही इथपर्यंत पाहिले, आपण आलात. आपल्याकडून जर सकारात्मक असेल, जर होकारात्मक असेल, अंमलबजावणीत्मक असेल तर आम्ही त्याचे आम्ही हे करेल आणि इथून आपण आलो. पण जर तुमच्याकडे असं जर तर दो अल्दोच्या जर गोष्टी असतील तर सर आम्ही आपण आपल्या कॅबिनमध्ये आम्ही घुसायला तयार आहोत. कृपया आपण अजून पोलीस फोर्स मागवा, आम्ही welcome. आम्हाला लाटाकाट्या मारायच्या असतील अजून मारा, आमच्याकडे आधी बी आहे, पण आता इथून कोणी हलणार नाही.
सर, मला काय म्हणायचं आहे, तुम्ही हेडा दरवर्षी देणारा निधी तुमच्या मार्फत एकच वर्ष का मिळाला?
ए, थांबा थांबा थांबा, पाच पाच मिनिट, पाच मिनिट.
आमच्या काही ग्रामपंचायतीला दोन वर्ष वाटप झाला, काही ग्रामपंचायतीला एक वर्षाचा वाटप झाला, पंचायत समिती.